नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer YouTube चॅनलचं तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो पन्नास काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर एकवीस काठेवाडी मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण क्वालिटी पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काठेवाडी शेळी संदर्भात अशी क्वालिटी बघायला भेटणार आहे. तर हे बघा मित्रांनो, खरेदी चालू झालेली आहे. खरेदी ही आता झालेली आहे टोटली. शेळींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांच्याकडे घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही क्वालिटी बघा, शिंगडे बघा, चेहरापट्टी बघा, एकच नंबर मित्रांनो. समक्ष शेळ्या, पूर्ण उंच पूर्ण शेळ्या तुम्हाला शरीरयष्टीच्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता हा बघा हा लॉट, ह्या लॉटचं फक्त केस कातरणं बाकी राहून गेलेले आहे, पण बाकी सगळ्या शेळ्या तुम्हाला केस कातरलेल्या येतील. तर तुम्ही बघू, बघू शकता पोझिशन वगैरे मित्रांनो शेळींची. तीन शेळ्या कलरमध्ये, बाकी शेळ्या ब्लॅकमध्ये. उंच पूर्ण माप आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये खरेदी केलेली आहे अं, शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांनी. तुम्ही बघू शकता ही क्वालिटी बघा मित्रांनो. टोटल पन्नास शेळी आहे, पन्नास पैकी वीस शेळी गाभण आहे, वीस शेळी जनलेली आहे आणि ज्या दहा शेळ्या असतील त्या दहा शेळ्या मित्रांनो तुम्हाला खाली खाटी घ्यायला खाट्या घ्यायला भेटतील. तर तुमची पसंत तुम्हाला जसे घ्यायचे तसे घ्या, जनलेल्या घ्यायची जनलेल्या घ्या, गाभणे घ्यायची असेल गाभण घ्या, किंवा तुमची इच्छा असेल की आपण खाली शेळ्या घेऊन देखील बोकड वगैरे लावू शकतात, तर मित्रांनो त्या पण तुम्हाला भेटतील. त्यांच्या किमती वगैरे कशा असणार आहे तुम्ही बाबा भाऊशी बोलून घ्या. मोबाईल नंबर तुम्हाला दिलाय बाबा भाऊ आगोने, संतोष अण्णा आगोणे, की गाभणी शेळींची काय किमती असतील. बघा पावर बघा मित्रांनो, सगळं दाखवतो शेळींच्या, एकच नंबर क्वालिटी बघा. पक्क्या तोलावरच्या आलेल्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये. काचे बघा कशा लागलेल्या आहेत, बाकी जनलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येऊन जातील. बघा क्वालिटी वगैरे, हे बघा फुल मित्रांनो काशी लागलेल्या आहेत, एकच नंबर टेरी फिट फिटे फिट काशी तुम्हाला बघायला भेटतील. आणि डबल हड्डी शेळ्या मित्रांनो, उंच पूर्ण माप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. क्वालिटी एकच नंबर आहे, लहान शिंगडी आहे, कवडं माप आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये, पहिल्या दुसरं तिसरं असं तीन वेतामध्ये तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी वगैरे. टोटल पन्नास शेळ्या आहे, वीस गाभणी आहे, वीस जनलेल्या आहे, दहा शेळ्या दहा शेळ्या खाट्या आहेत. तिकडे कापसामध्ये शेळ्या चढताय मित्रांनो. आता इथून पुढचं जे वातावरण असणार आहे हे शेळींसाठी खूप उत्कृष्ट असं वातावरण असणार आहे. या वातावरणामध्ये मित्रांनो किंवा ह्या पिरियडमध्ये शेळ्या आता या कापूस वगैरे सगळीकडे कापूस असतील, सोयाबीन निघालेलं असेल, त्याच्यानंतर मित्रांनो डाळी वगैरे जे निघतात, उडीद मूग या सगळ्या गोष्टी मित्रांनो, तूर वगैरे, तर अजून पुढे हरभरा निघेल, गहू निघेल, या सगळ्या मित्रांनो खायला शेतामध्ये भरपूर काही असतं. त्याचबरोबर जंगलात देखील भरपूर काही असतं मित्रांनो. त्याच्यामुळे शेळींची क्वालिटी वगैरे एकच नंबर बनते. जो मागील पावसाळ्याचा पिरियड होता, पाऊस भरपूर पडायचा, शेळींना खायला कमी भेटायचं, त्याच्यामुळे शेळींच्या तब्येती कमी व्हायच्या, बरोबर. तर शेळ्या खरेदी करताना देखील मित्रांनो शेळ्या कोणत्या वातावरणामध्ये खरेदी करावं हे देखील एका शेळी पालकाला माहिती असलं पाहिजे मित्रांनो. आता बघा क्वालिटी वगैरे तुमच्या लक्षात येईल. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो तुम्हाला एकच नंबर क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. आता हे बघा दुसरं आणि पहिल्या वेतातलं तुम्हाला ते शेळ्या दाखवतो. हे बघा दुसरं दुसरं वेते बरं मित्रांनो, जे दाखवतोय ना हे सगळं दुसरं वेत तुम्हाला पाहायला भेटेल. बघा हे बघा पाहू शकता तुम्ही. ही बघा क्वालिटी, एक सारख्या सड पारंब्या, गड्डा बघा तुम्ही, एकदम एकच नंबर लागलेला आहे. घागरी शेळ्या मित्रांनो, एकदम गोडाच्या बेला शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा शेळींची पावर. तर मित्रांनो, अशा टॉप क्वालिटी शेळींसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे बाबा आगोने व संतोष अण्णा आगोने. गाडी यांची शुक्रवारी येणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार आहे. डबल हड्डी उंच पूर्ण माप सोबत मित्रांनो एकवीस मेंढ्या देखील खरेदी केलेल्या आहेत. मेंढींचे देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जवळपास साडेसात मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. बघा, डाग केलेल्या मेंढींना त्या देखील मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, टोटल एकवीस मेंढ्या आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो पाच सात मेंढ्या जनलेल्या आहेत, बाकी सगळ्या मेंढ्या तुम्हाला गाभण घ्यायला भेटतील. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. आता बघा, ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. उंच पूर्ण टॉप क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटी एकच नंबर असते. हे बघा, काशी दाखवायचं काम नाही, ऑटोमॅटिक काशी दिसतं, असं पॉवर आहे मित्रांनो शेळींचा. जनल्यानंतर तर चालता येणार नाही अशी पॉवरफुल शेळ्या असतील मित्रांनो. वीस शेळ्या जनलेल्या देखील, वीस शेळ्या गाभणी आहेत, दहा शेळ्या खाली भेटतील तुम्हाला मित्रांनो. इथं कसं आहे, जे ते सांगून ये, असं नाही की खाली आहेत पण गाभण सांगत, तो विषय नाही. बाबा म्हणून मला फोन केला, आकाश भाऊ दहा खाली तर खालीच सांगायच्या, गाभणी तर गाभणीच सांगायच्या. कस्टमर आले त्याला आपण सांगून देऊ की खाली एक ही गाभण आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून भेटतील. हे बघा क्वालिटी एकदा, टोटल पन्नास शेळींचं माप आहे आणि एकवीस मेंढ्या आहेत. हे बघा क्वालिटी, कान धरू देत नाही मित्रांनो शेळ्या. बघा पहिल्या वेतातली पाठी बघा, एकदम पहिल्या दुसऱ्या वेतातली बघा, एक नंबर क्वालिटी. आता हिच्या अंगावरचे केस कातरलेले आहेत, पण ते कैचीने कुठे कुठे कातरलेले आहेत. जर स्टीमरने काटले ना तर एकच नंबर दिसते अजून. खाली पावर बघा मित्रांनो शेळींना. हे बघा एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा पॉवरफुल शेळ्या एकदम जबरदस्त, बघू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी. हिरवा डाग आहे, तुम्ही पाहू शकता शेळींचा. पहिलं दुसरं तिसरं वेतापर्यंत तुम्हाला टॉप क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, आता एका शेळ्या तुंबवलेल्या नाहीत, या शेळ्या डायरेक्ट शेतात जाऊन, म्हणजे शेतकऱ्याने सकाळचं दूध काढलं असेल आणि दुपारच्या वेळेसचा हा व्हिडिओ विचार करा, संध्याकाळी या शेळ्या कशा लागतील अजून. हा ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी कशी लागेल संध्याकाळपर्यंत. हे बघा मित्रांनो, शेळी जेव्हा तुम्ही इथून घेऊन जाता नवीन नवीन सात आठ दिवस तुम्हाला थोडं त्याला जागा धरण्यासाठी टाइम द्यावा लागतो. बघा मेंढीची क्वालिटी बघा, अजून मेंढीची क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा जबरदस्त क्वालिटी मित्रांनो मेंढीची, बघा कसं लागला एकदम गुळाची भेली मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये. हे बघा मेंढ्यात टोटल एकवीस मेंढ्या आहे मित्रांनो. बघा लाल लाल कलर दिसतो का मेंढीवरती, वरती अंगावरती. तर या अशा पॉवरफुल मेंढ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी आणत असतात संतोष अण्णा शिवाभाऊ आगोने. मेंढींमध्ये खतरनाक काम आहे, टॉप क्वालिटी आणत असतात मेंढीमध्ये देखील. फुल दुधाच्या मेंढ्या असतात, कोकरं लावायला एक नंबर असतात, एक करता दोन कोकरं मन मोकळ्या असतील एवढं दूध मित्रांनो मेंढींना असतात. बघा पोटाचा घेर बघा, कापडी शेळ्या, तोलारच्या शेळ्या, जनलेल्या शेळ्या, सॉरी मेंढ्या एकच नंबर तुम्हाला बघायला भेटेल. बघा तोलावरच्या मेंढ्या एकदम गाबणी, चालता येत नाही बघा, कासे कशा लागल्या आहेत. टॉप क्वालिटी मित्रांनो काठेवाडी मेंढ्यात या. घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी शुक्रवारी येणार आहे. दोन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. जर कोणाला मेंढ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा की आम्हाला मेंढ्या पाहिजे असं. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देखील लगेच सौदा करू शकतात. कसं काय असणार, काय असेल, दोन दोन शब्दामध्ये तुम्ही तो सौदा करून घ्या. बाकी उरलेला सौदा तुम्ही समोर या आणि समोर करा. मित्रांनो, मी ना असं म्हणत नाही की पूर्ण सौदा तुम्ही व्हिडिओ बघूनच करा. बाकी समोर आल्यावर देखील तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. पण ही जी पोझिशन आहे मित्रांनो, ही जागावरची पोझिशन तुम्हाला बघायला भेटेल. आणि जेव्हा गाडी उतरते का तेव्हा शेळ्या भुक्या असतात म्हणून किंवा मेंढ्या भुक्या असतात, तेव्हा नजरेत बसत नाही पाहायचं. असं सरल्यानंतर दोन घंट्यात परत पाहायचं, एक नंबर क्वालिटी दिसते. हे बघा क्वालिटी. टोटली जेवढ्या मेंढ्या तुम्हाला दाखवतोय सगळ्या मेंढ्या या एकवीस मेंढ्या आहेत. एकवीस मेंढ्या चाळीसगावमध्ये अं, येणार आहेत एकवीस तारखेला, एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबा आगोने व संतोष अण्णा आगोने. शेळ्या मेंढ्या काही घ्यायच्या असतील बघा, टोटल कसं दाखवतो तुम्हाला, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो बघा. तर घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.